क्षीरसागरीचे निजरुपडे पाहता पारखिया त्रिभुवनी न संपडे। ते उभे आहे वाडे कोडे पुंडलिकाचे आवडी। मेघश्याम घेऊनिया बुंथी जया ते श्रुती पै वानिती। की ते पुराणांसी वाडे ते पंढरिये उभे असे कानडे गे माये। आवडीच्या वालभे गोजवले गोजिरे पाहता साजिरे त्रिभुवना एक गे माये। ते सकळ मंगळदायकाचे प्रेम आथिले की ब्रह्मरसाचे वोतिले घोसुले। ब्रह्मविद्येचे सार मथिले देखा सकळ आगमींचे संचले। की बाप रखुमादेवीवर विठ्ठल नामे मढिले श्री गुरु निवृत्तीने दिधले प्रेम खुन रया। ते जे क्षीरसागरावर असलेले श्री विठ्ठलाचे रूप सर्व व्यापक असूनही बहिर्मुख पुरुषांना ते त्रैलोक्यातही सापडणार नाही. ज्यांना ते बघायचंच नाही त्यांना ते दिसणारच नाही. पण आश्चर्य हे आहे की मोठ्या कौतुकाने पंढरीमध्ये ते विटेवर उभे राहिले आहे. याचे कारण एकच आहे की प्रेमळ भक्त जे पुंडली पुंडलिकराय त्यांच्या आवडीकरिता श्याम सुंदर रूप धारण करून ते विटेवर उभे आहे. त्याच्या स्वरूपाचे वर्णन श्रुतिशास्त्रांनी व पुराणांनी केलेले आहे. अशा तऱ्हेने भेटण्याला जे अवघड भगवत स्वरूप ते पंढरीत उभे आहे. त्यांनी ते सुंदर रूप आपल्या प्रेमळ भक्ताकरिता धारण केलेले आहे. या त्रिभुवनात तेच एक रूप सुंदर आहे. त्याचेच नाम जगात मंगलदायक आहे. त्याचे रूप प्रेमाचे ओतलेले आहे. ज्याच्या रूपाला ब्रह्मरसाचे घोस आले आहेत, ज्याचे रूप म्हणजे ब्रह्मविद्येचे सार काढून बनविलेले आहे, ज्याचे वर्णन करण्यामध्ये सर्व शास्त्रे मग्न झाली आहेत, ते माझे पिता व रखुमाईचे पती श्रीहरी श्री विठ्ठल हे नाव धारण करून विटेवर उभे आहेत. त्या पांडुरंगाची प्रेमाची खूण श्री गुरु निवृत्तीरायांनी मला दिली असे माऊली सांगतात.